देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji, Amitbhai Shah, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी विकासाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जनतेच्या मनामध्ये जो विश्वास निर्माण केलेला आहे, त्या विश्वासाच्यामुळे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांची वेगवेगळ्या पक्षाची नेते मंडळी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करते आणि त्याचा एक भाग म्हणून आज दीपेश, जयेश यांच्या नेतृत्वात अनेक नगरसेवक आज भारतीय जनता पक्षामध्ये येत आहेत. मी त्यांचं स्वागत करतो. ह्या गोष्टीचा निश्चितपणाने व्यक्तिगतरित्या मलाही या गोष्टीचा आनंद आहे आणि आज खऱ्या अर्थाने मुख्य प्रवाहामध्ये दीपेश आणि जयेश हे आलेले आहेत. मी 2014लाही त्यांना सांगितलं होतं की तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये या. कदाचित तेव्हा आले असते तर तेव्हाच एखादं पद मिळालं असतं. शेवटी ती वेळ योग्य वेळ यावी लागते. आज कल्याण-डोंबिवली महापालिका क्षेत्राच्यासाठी ही गोष्ट निश्चितपणाने भारतीय जनता पक्षाच्यासाठी फायद्याची आहे आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे की महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षपदावर कुठल्याही राष्ट्रीय पक्षाचा माणूस पहिल्यांदा कोणी ठाणे जिल्ह्यातला बसला असेल तर रवींद्र चव्हाण यांच्या रूपाने बसला आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वामध्ये आज ठाणे जिल्ह्यातही अनेक प्रवेश होत आहेत. त्याचा आज डोंबिवलीत प्रवेश होतो, या गोष्टीचाही आम्हाला आनंद.